सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल दहा जुलै गुरुवार आणि एक वर्षातला अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणजे आमच्यासारख्या प्रामाणिक गुरूंसाठी गुरुपौर्णिमा जी महाराष्ट्रामध्ये साजरी केली गेली. जवळजवळ यूट्यूब, त्याचबरोबर Telegram, online physical, offline physical, लेखी बिची जेवढे काही बॅचेस आहेत तेवढ्या सगळ्यांचे मेसेज आलेत, कॉलही आलेत. काही लोकांना मला रिप्लाय पण देता आला नाही. त्या सर्व आदरणीय विद्यार्थी असतील, पालक असतील, जास्त करून एक्समॅनसुद्धा त्याच्यामध्ये आहेत, वेगवेगळ्या घटकातील एक्समॅनने सुद्धा मला मेसेज केलेत की हा विषय खूप टोटली वेगळा आहे की ह्या जवळजवळ शेहेचाळीस हजार विद्यार्थ्यांपैकी पन्नास टक्के लोकांनी आपल्याला मेसेजेस असतील किंवा टेलिग्राम पोलच्या माध्यमात असू असू दे किंवा भेटून असू दे किंवा मोबाईल कॉल असेल किंवा कार्यक्रम घेऊन साजरा केलेला असेल, तर मी इथं साईडला बघू शकताय की एक प्रामाणिक गुरु आत्ताच्या घडीला भेटणं खूप कठीण झालं आहे. दुसरी गोष्ट, एवढं ॲडव्हान्स सगळं गेलं आहे की गुरुसुद्धा भेटणं कठीण झालं आहे आणि त्याच पद्धतीने शिष्यसुद्धा भेटणं कठीण झालं आहे. आणि मग ह्या दुनियेमध्ये, या सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये एवढं सगळं फास्ट होत चाललं आहे की आमच्यासारखी लोकं पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस वीस वर्षे, बावीस बावीस वर्ष प्रॅक्टिस करून करून सुद्धा आम्ही गुरु म्हणून घेत असताना थोडीशी आम्हालाही भीती वाटते. कारण की आता म्हणजे एक दोन दिवसामध्ये किंवा एक दोन वर्षामध्ये किंवा एक वर्षामध्ये काहीतरी अनुभव आला तर लगेच गुरु झाला, लगेच कोच झाला, लगेच मोठे भिंती उभा केल्या आणि अकॅडमी चालू केली आणि हे गुरु झालं आणि असं झालं आणि तसं झालं. सगळं वेगळं चालू आहे, लक्षात ठेवायचं. कालही कार्यक्रम जबरदस्त झालेले होते. काल भरपूर म्हणजे पूर्ण दिवसच मुलांसोबत गेलेला होता. तसं तर दररोजच जातोय, बारा तेरा तास तरी मी पोरांसोबतच असतोय, पण कालचा दिवस हा लाजवाब होता. विषय टोटली वेगळा आहे, कारण की मगाशी जसं म्हणलो तसा खरं प्रामाणिक विद्यार्थी भेटणं खूप अवघड झाले आणि प्रामाणिक गुरुसुद्धा भेटणं खूप अवघड झाले, कारण की हे धावतं जग झालं. त्यामुळे इथं फक्त आणि फक्त स्वार्थ, त्याच पद्धतीनं क्रेडिट किंवा बाकीच्या गोष्टींसाठी सगळ्या गोष्टी चालू झालेल्या आहेत. त्यामुळं ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या लोप चाललेल्या आहेत, लोप होत चाललेल्या असल्याला दिसून येतात. सो सर्व विद्यार्थ्यांना, जे काही आपले शेहेचाळीस सत्तेचाळीस हजार विद्यार्थी जे आपल्याला फॉलो करतात त्याच्यामध्ये पालक पण आहेत आणि आदर पण आहेत. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पहिला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतोय. आणि आपल्या आजच्या महत्त्वाचा विषय तो म्हणजे जे की पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती असेल, दारूबंदी पोलीस असेल किंवा तलाठी असू दे किंवा आरोग्य विभाग असेल, शासनाने जी घुमवाघुमवी चालू केली आहे त्याच्यावरती थोडीशी पोलखोल करायची होती. गेले तीन दिवस झालं तुमच्यापर्यंत पोहोचता आलं नव्हतं, कारण की हे गुरुपौर्णिमा आणि बाकीचे सगळेच कामामध्ये बिझी होतो, कोचिंग असेल आणि सगळ्याच गोष्टी असतील. आज थोडीशी सुट्टी दिली त्यामुळे थोडा निवांत आहे, म्हणून म्हणलं की आपल्या पोरांबरोबर जे काही तीन दिवसामध्ये झाले सगळं शेअर करायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की गेले तीन चार दिवसामध्ये ज्या घडामोडी झालेल्या आहेत, जे काही भरतीच्या संदर्भात जे काही निर्णय घेतलेले आहेत ते सगळे सगळे तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. पहिला काय काय झालं हे तुम्हाला सांगेन आणि त्यानंतर मग विश्लेषण करूयात. सो व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे.
सुरुवातीलाच विनंती करतो की आपल्या पहिला ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक पण ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघूयात देवेंद्र फडणवीस यांचं ऑफिशियल ट्विटर पेज आहे, त्याच्यावरती त्यांनी काय सांगितलं बघा. नवीन भरती प्रक्रियेमध्ये अनुसूचित जमातीच्या बिंदू नामावलीतील सर्व पदे भरणार, यासोबत नवे आकृतीबंध आणि भरतीचे नियम एकशे पन्नास दिवसात पूर्ण करून तात्काळ विशेष भरती मोहीम सुरू करणार. विचार करा, हे दोन तीन दिवसापूर्वीच आहे. ह्याच्या आधी शंभर दिवसांचा जो काही विषय त्यांनी चॅलेंज घेतलेला होता, ज्यावेळी ते सत्तेत आले होते त्यावेळी सांगतोय, त्यांना कदाचित ते झापड पडली का काय माहीत नाही डोळ्यावर, त्यावेळी शंभर दिवसामध्ये दीड लाख भरतीचं नियोजन करणार म्हणून सांगितलं होतं. आणि आता सुद्धा बघा, नवीन भर प्रक्रिया जी आहे त्याच्यामध्ये जी काय अनुसूचित जमाती आहे त्यांची बंधू नामावली जी आहे ते सर्व तयार करून ही तयार झाल्याशिवाय भरती पडणार नाही, हा एक पहिला विषय. दुसरी गोष्ट, यासोबत नवे आकृतीबंध आणि भरतीचे नियम, भरतीचे नियम म्हणतोय म्हणजे काहीतरी चेंजेस करण्याच्या डोक्यात त्यांच्या गोष्टी आहेत. काही अशा भरती आहेत, पोलीस भरती वगैरे काय म्हणत नाही, पण काही अशा भरती आहेत एवढं पण लक्षात ठेवा, त्या एम पी सीकडे जातील या काही महिन्यामध्ये, एवढं लक्षात ठेवायचं. हे नक्कीच आहे, तुम्हाला माहीत आहे, मी बोललो की तेच होते, दुसरं काहीच होणार नाही. सो अशा पद्धतीनं एकशे पन्नास दिवसात पूर्ण करून तात्काळ विशेष भरती मोहीम सुरू करणार म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. पहिला हे ट्विटर वार जो केलेला आहे किंवा ट्विटर म्हणून जे काही मेसेज दिला आहे त्याच्या आधी पण सांगितलं होतं की भरती जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असं काय काय लय काय काय जणांचं चालू होतं आणि मग अचानकच त्यांनी ऑक्टोबर महिना दिला. त्याच्या आधीपासून सांगतोय की ह्याच्या पाठीमागे खूप मोठा विषय आहे, लक्षात ठेवा. ही जी अंगठा बहादूर किंवा ही जी पैशाच्या जोरावरती मोठी झालेली लोकं आहेत त्यांना ह्या समाजाचं काही देणं घेणं नाही. तुम्ही काही म्हणा, हे जे सत्य आहे ते सत्यच असणार, लक्षात ठेवायचं. आणि हे समजायला कमीत कमी अजून दोन तीन महिने पुढे गेल्यानंतर तुमचा वेळ जाईल, तुम्ही एक मार्काने बाहेर पडाल, दोन मार्काने बाहेर पडाल, पण प्रामाणिक गुरुचं कोण ऐकणार नाही हे मात्र नक्कीच. कारण की इथं क्षणिक सुख देणारे गुरु पाहिजेत. गुरुपौर्णिमेच्या दिवसा बोलतोय की क्षणिक सुख हे तात्पुरतं असतं, एक लक्षात ठेवा. त्यामुळं जे मोठं आहे, लांबचं आहे, जे हक्काचं मिळवून देणार त्यासाठी खरंच लढा सांगतोय. तात्पुरतं खुश होऊ नका, मोठमोठ्या गोष्टींचा विचार करा आणि तिथं कसं पोहोचतंय यासाठी विचार करायचा. अशा पद्धतीनं आज जो माणूस सांगतोय की दीडशे दिवसामध्ये पूर्ण करण्याची तात्काळ सूचना देणार आहे, त्या माणसानं शंभर दिवसापूर्वी काय केलं, दीड दोन हजार भरत्या पाडल्यात फक्त. आणि त्यावेळी परत सांगितलं होतं की शंभर दिवसामध्ये दीड लाख भरतीचं नियोजन करणार. मग झालं काय त्याचं? ते जर झालं नाही तर कारणे द्या, सुनामी आली, पूर आलेत किंवा काही रोग आलाय, महामारी आले, भूकंप झालाय, महाराष्ट्र गाडला गेलाय, काय झालंय नेमकं? मग मग का आता सुद्धा सुबक वातावरण असताना, क्लायमेट चांगला असताना भरत्या का पडत नाहीत, हा विषय पहिला. दुसरी गोष्ट, पोलीस भरतीच्या माध्यमातून असू दे किंवा वनरक्षक असू दे किंवा दारूबंदी असेल, अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे हे जे त्यांचं प्लॅनिंग होतं ते आधीच सेट होतं. आधीमध्ये मी वारंवार सांगत होतो की जे सांगतोय तेच होणार आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं त्या लोकांना त्यावेळी काही लोकांनी म्हटलं की सर असं काय होणार नाही, मला मेसेज पण आलेले होते आणि असं झालं आणि तसं झालं. आता जून महिना सुपेल, जुलै चालू होईल, पावसाळा जोरात चालू होईल आणि मग त्यांना जे हवं होतं तेच होणार आणि मग भरती पुढे जाणार, सप्टेंबर ऑक्टोबरला पडणार.
तिथून ज्या घटकांवरती अन्याय झालाय तो रोष उठणार शंभर टक्के, तो रस्त्यावर उतरणार. वयवाढीचा विषय असेल, उंचीमध्ये सूटचा घटक असेल, भूकंपग्रस्त असतील किंवा इतर ज्या घटक आहेत ते रस्त्यावर उतरले की सरकारला पण तेच पाहिजे, तेच पाहिजे. ते रस्त्यावर उतरले रे उतरले की यांचे दिवस पुढे गेले म्हणून समजायचं. म्हणजे महिन्याचे दोन महिने, दोन महिन्याचे चार महिने संपलं, त्यांना हेच पाहिजे असतंय. मी अजूनही सांगतोय, म्हणून ह्याच्या पाठीमागे बोललेलो होतो, व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं होतं, संदेश पण दिलेला होता की सरकारने पहिला ह्यांच्यातील भांडणं आहेत ती सोडवावीत आणि मगच भरती पाडवावीत. म्हणजे एक महिना जरी लेट झाली तर काय फरक पडत नाही. आता सुद्धा तीन महिने आहेत, या तीन महिन्यामध्ये योग्य ते निर्णय सरकार घेऊ शकतं, पण सगळंच्या सगळं कानाडोळा केलेला आहे. कारण शंभर दिवसामध्ये दीड लाख भरतीचं नियोजन होतं, सगळं खड्ड्यात गेलं, सगळं गेलं. हे पाठीमागचं आपण काय करतोय, क्षणिक जे म्हणतोय ना, क्षणिक, की त्यावेळी सगळ्यांनी बोलबाला केला, शंभर दिवसात दीड दीड लाख भरती, शंभर दिवसात दीड लाख भरती. बरं झालं काय? बरं झालं नाही तर मग परत ह्या समाजाला ज्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवलाय, गुरुरूपी असेल किंवा काय असेल, तर तुम्ही सांगायला पाहिजे की बाबा काय काय झालं, पाठीमागं काय काय झालं. समज काय म्हणतोय. सो ज्यांनी जे ट्विटरच्या माध्यमातून सांगितलेलं होतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आता बघूयात की आता हे सुधारित आकृतीबंध किंवा हे जे काही नियमावली आहे ते कशा पद्धतीने असणार आहे, ह्याच्या पाठीमागं काहीतरी मोठी शिस्त आहे, ते तुम्हाला ह्या दोन तीन दिवसामध्ये सांगून देईन की ही जे नवीन जे काही भरतीचे नियम आहेत ते कशा पद्धतीने असतील, का असतील, ह्याचा पोलीस भरतीवरती काय इफेक्ट होणार का, वनरक्षकवरती काय इफेक्ट होणार का, दारूबंदीवरती काय इफेक्ट होणार का, किंवा बाकी ओव्हरऑल डिपार्टमेंटवरती काही एक्झाम आहेत त्याच्यावरती इफेक्ट होणार का, ह्याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला ह्या दोन दिवसामध्ये करणार आहे. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा विषय जे ट्विटरच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं होतं त्याच्याविषयी. राज्यात पुन्हा महाभरती, लोकसत्ताचं न्यूजपेपर त्याच्यामध्ये आलेलं होतं. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. आता महापालिका निवडणूक आल्या तर आपण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काही निवडणुका आहेत. सो अशा पद्धतीनं ह्याच्या आचारसंहिता आहे, आचारसंहिता आदर्श आचारसंहितेचे नियम काय, ह्याच्यावरती पाठीमागं पंधरा वीस मिनिटाचे नियमसुद्धा तुम्हाला सांगितलेले आहेत, प्रॉपर रूल्सनुसार, जी आरनुसार ते पण सांगितलेत. त्याच्यामध्ये काय होणार, भरती पडते का, जुने निकाल लागतात का, इंटरव्ह्यू घेतले जातात का, जॉईनिंग दिले जातं का, ट्रेनिंग सुरू होतं का, सगळी इन्फॉर्मेशन पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. सो अशा पद्धतीनं महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. तर ह्याच्यामध्ये काय दिले, गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यात महाभरती केल्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लवकर होणाऱ्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पुन्हा महाभरती घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी विधानसभेत केलेली आहे. फक्त घोषणा असेल, पेपरबाजी असेल, मग मीडियासमोर येणार, मग मोठं काय तर सांगणार आणि मग क्रेडिट घेणार आणि समाजाला क्षणिक सुख, ही सुद्धा क्षणिकच सुख आहे. कारण पाठीमाग सुद्धा बोललेले होते, त्यांनी ते केलेलं नाही आणि आताही सुद्धा बोललेत. आणि तुम्हाला हे परत सांगतोय की पुढच्या दीडशे दिवसाचं त्यांनी किती भरती पाडल्यात हे दीडशे दिवस पूर्ण झाल्यानंतर सांगतो मी सुद्धा, कारण आम्ही सुद्धा पूर्ण त्याच्यावरती अभ्यास करून सगळ्या नोट्स पॉईंट काढून तुमच्यापर्यंत सगळं प्रेझेंटेशन असते की काढलं किती आणि सांगितलेलं होतं आणि फसवलं किती. आणि आपण परत पुढचे पाच वर्ष त्याच लोकांना तिथंच बसवतोय आणि आपला समाज जो बेरोजगारीचा दर आठ टक्के, नऊ टक्के, साडेनऊ टक्के अशा पद्धतीनं पटीपटीनं वाढत आहे, ह्याचं कारण आपण स्वतः आहे.
कोणी येऊ देत राजकारणी, कोणी येऊ देत, सगळेच एका माळेचे मणी, टोटल सगळेच एका माळेचे मणी. त्यामुळे ह्या महाराष्ट्राला बदलणारा कोण नेता इथं येईल का, ज्याला खरंच ह्या ग्रासलेल्या जे काही मनोवृत्तीचे लोक आहेत ह्यांना हटवून योग्य ती माणसं ह्या महाराष्ट्रामध्ये आलीत तर शंभर टक्के ह्या महाराष्ट्राचा इतिहास होईल. कारण प्रत्येक प्रत्येक ठिकाणी सांगतोय, सगळा भाग झोळ करून टाकलाय, सगळं सगळ्या सगळा झोळ करून टाकलेला आहे. राज्यात विविध विभागातील रिक्त पदांचा आढावा घेतला जात असून विविध विभागांचा त्यांचे आकृतीबंध मंजूर करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. नोकर भरतीबाबत सरकारी कुठलेही मागे कुठेही मागे नसल्याचं फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. मात्र भरती करताना कंत्राटी पद्धतीने भरती नको अशी भूमिका कर्मचारी संघटनेने घेतलेली आहे शंभर टक्के. आणि हे खरंच आहे. मध्ये मध्ये पूर्ण जी आर त्यांनी मागे घेतलेले होते कंत्राटी भरतीचे, लक्षात ठेवायचं. ते जर मागे घेतले नसते तर आता अजून भरती पुढे गेली असती, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे अशा पद्धतीने गेली असती. कारण कंत्राटी म्हणजे काय, अकरा अकरा महिन्याच्या किंवा सहा सहा महिन्याच्या कंत्राटी सी एच बीवरती, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती त्या तात्पुरत्या स्वरूपात त्यांची नियुक्ती केलेली असते. मंत्रालय आदिवासी विभागाच्या आरक्षित जागांवर बोगस आदिवासींनी नोकरी मिळवल्याच्या भीमराव केराम यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेवरील चर्चेदरम्यान मुख्यमंत्र्यांनी नोकर भरतीची घोषणा केली. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारच्या काळात राज्यात विविध विभागात पंच्याहत्तर हजार नोकर भरतीची घोषणा करण्यात आली होती. प्रत्यक्षात मात्र एक लाखाहून अधिक पदांची भरती, एक लाखाहून अधिक पदांची भरती म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये केली, ठीक आहे, करण्यात आली असे सांगून मुख्यमंत्री म्हणाले, सरकारच्या एकशे पन्नास दिवसाच्या कार्यक्रमात प्रत्येक विभागांना त्याचा आकृतीबंध मंजूर करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता हे तुम्ही बघितलं किती भरती झाली, काय झालं, पाठीमागचा इतिहास सुद्धा बघितला, काही गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या सुद्धा आहेत. ही कंत्राटी भरती कर्मचारी संघटनांची टीका असं त्याच्यावर दिलेलं आहे, कारण की कर्मचारी ज्या संघटना आहेत त्यांनी ह्याच्यावरती टीका केलेली आहे की ज्या भरत्या आहेत त्या परमनंट भरत्या व्हायला पाहिजेत, कारण की हे जे काही झोळ आहेत हे अशाच पद्धतीने राहतील, वय निघून जातील, एज बार होतील. जसं पोलीस भरतीला आता वयवाढीचा विषय चर्चेचा आणि कळीचा होणार लक्षात ठेवायचं. आणि याच्यामध्ये एवढं मुलांचं नुकसान झालंय काय सांगू शकत नाही, कारण की ज्या मुलांनी विश्वास ठेवून त्यावेळी भरतीला विरोध केलेला होता तरी पण सरकारने सांगितलं त्या मुलांनी प्रामाणिकपणे पाय मागे घेतलेले होते आणि त्याच मुलांवरती आता कुऱ्हाडा बसलेले. तीन तीन वर्ष वय वाढलेलं आहे, त्यावेळी त्यांचं दोन वर्ष वय वाढलं होतं, आता एक वर्ष प्लस झालं, आता तीन वर्ष गेले. आणि जर अचानक एक वर्षाचा जर वयवाढीचा विषय केला तर मग ह्या पोरांचं काय चुकलं तुम्ही सांगा. आणि त्यावेळी तुम्ही आदेश दिलेले होते, त्यांना काही सूचना दिलेल्या होत्या, त्याचं पालन केलं त्यांनी बिचाऱ्यांनी, आणि त्यांच्या जर तुम्ही आयुष्यावरती अशी कुऱ्हाड मारणार असाल तर विचार करा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ही एक बातमी तुमच्यापर्यंत पोहोच केली, जे दोन तीन दिवस घडामोडी झाल्यात त्यातले हे महत्त्वाचे घटक तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत. आता मग काय होणार, कसं होणार वगैरे वगैरे, तर हे सगळं बनवाबनवी किंवा हे पाच वर्षे कसे ढकलायचे पुढे एवढा विषय असतोय.
बाकी काहीच विषय नसतोय. मग एखादी भरती त्यातल्या त्यात मोठी पाडली रे पाडली, जसं पोलीस भरती असेल, हीच भरती सगळ्यात मोठी पडते, बाकी सगळ्या भरत्या या छोट्या छोट्या प्रमाणात पडत असतात आणि त्याची संख्यासुद्धा भरपूर आहे. अडीच तीन लाख जागा रिक्त असताना तुम्ही एक पाच पन्नास हजार भरती पाडले की मोठा मोठा तुम्ही होल्डिंग, बॅनर, पेपरबाजी, हे ते वगैरे वगैरे वगैरे. मग एकीकडे सुद्धा काही नियम आहेत की तुम्हाला सहा महिन्यामध्ये एक जागा भरायला पाहिजे. तुम्ही त्याला कारणं देताय की परिस्थिती नाही आहे, असं नाही, तसं नाही आहे, हे नाही आहे, ते नाही, सगळं तुमचं आहे. हे पेपरच्या मागणं आहे, हे पडद्याच्या मागणं आहे, हे आम्हालाही माहीत आहे. पण विषय असा आहे की खरंच या समाजाला गरज आहे, खरंच या समाजाला गरज आहे. कारण इथं एक एक मार्कांवरती राहणारी पोरं हारलेली नाही आहेत. जबाबदार सुद्धा तेवढ्याच प्रमाणात हे सरकार आहे, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचं की गेल्या तीन चार दिवसामध्ये जे काही अपडेट झालेले होते ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेला. इथून पुढं day by day continue video येत राहतील, कारण गुरुपौर्णिमेच्या हे जे काही सण होता तो अतिशय महत्त्वाचा होता, कारण गेले वीस बावीस वर्ष झालं या क्षेत्रामध्ये अविरत टिकून आहे. सो इथं खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण की पूर्ण ग्रासून आणि पूर्ण काही सगळ्या गोष्टी सहन करून आज म्हणजे या महाराष्ट्राला एक संदेश दिलेला आहे की गुरु कसा असावा, याचं उत्तम उदाहरण आम्ही दिलेलं आहे, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की येणाऱ्या भरतीमध्ये सुद्धा तुमचा इतिहास झाला पाहिजे. लक्षात ठेवा की हीच भरती येणारी जी आहे त्यातल्या त्यात मोठी असणार आहे. इथून पुढच्या भरत्या ह्या लहान लहान भरत्या असणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जागा कमी होत जाणार आहेत, जागा कमी होत जाणार आहेत आणि जे काही तुमची संख्या आहे कॉम्पिटिशन ती वाढणार आहे. सो विनंती करतोय काहीही करून तुम्हाला यावेळी वर्दीवरती यावंच लागेल, एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं आपली ऑनलाईन फिजिकल बॅच आहे, त्याच पद्धतीनं ऑनलाईन पी डी एफसुद्धा तुम्हाला भेटणार आहे, जे चार हजार पाचशे क्वेश्चन एकाच पी डी एफमध्ये तयार केले आहेत. जवळजवळ तीनशे चाळीस पेजेस या आहेत. मी आणि अपर्णा मॅडम दोघांनी बसून ही पी डी एफ बनवलेले आहे आणि ह्या पी डी एफनं पाठीमागची जी भरती होती, पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती असेल, दारूबंदी भरती असेल, आरोग्य विभाग भरती असेल, समाज कल्याण असेल, कुठलीही भरती असू दे, पूर्ण इतिहासच बदलला आहे. या पी डी एफनं पूर्ण पूर्ण क्विज बॅच होती, त्याचं एक पी डी एफ बनवलेलं आहे, ती पी डी एफसुद्धा तुम्हाला अवेलेबल करून दिलेली आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना ही पी डी एफ हवी असेल, ज्या ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन फिजिकल पाहिजे असेल, ज्या ज्या विद्यार्थ्यांना डाएट प्लॅन पाहिजे असेल, त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन आता लगेच मेसेज करा, तुम्हाला आपली टीम मदत करून देईल. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचं जे काही गोष्टी होत्या ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. पुढच्या व्हिडिओ इथून पुढे कंटिन्यू चालू होणार आहे. सो पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याशिवाय तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येणार आहे, तो पण तुमच्यापर्यंत सर्व इन्फॉर्मेशन मोफत भेटणार नाही याची नोंद घ्यायची आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना परत एकदा गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.